मध्य रेल्वेने Chandrapur railway स्थानकाला टर्मिनलचा दर्जा देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. यामुळे Chandrapur railway स्थानकावर आता कोचिंग टर्मिनल सुविधा विकसित केल्या जातील, ज्यामुळे या परिसरातील railway प्रवाशांना मोठा फायदा होणार आहे. मध्य रेल्वेच्या नागपूर विभागाने दिलेल्या माहितीनुसार Chandrapur स्थानकावरील प्लॅटफॉर्मची संख्या आठ पर्यंत वाढवली जाणार आहे. हा निर्णय Chandrapur स्थानकावरून मुंबई, पुणे आणि इतर प्रमुख स्थानकांसाठी थेट railway सेवा सुरू करणे सोपे करेल. नागरिकांची Chandrapur हून थेट गाड्या सुरू करण्याची आणि मेल एक्सप्रेस गाड्यांचा विस्तार करण्याची दीर्घकाळापासूनची मागणी होती, ती आता पूर्ण होणार आहे. railway प्रशासनाने सांगितले आहे की या विकास कामामुळे स्थानकाच्या सध्याच्या पायाभूत सुविधांमध्ये केवळ सुधारणाच होणार नाही, तर प्रवाशांची सोय वाढण्यास आणि परिसरातील कामकाजातील अडथळे दूर करण्यासही मोठी मदत होईल. प्रस्तावित टर्मिनल अंतर्गत सध्या कमी वापरात असलेल्या Chandrapur गुड्स शेडचे उच्च स्तरीय प्रवासी प्लॅटफॉर्ममध्ये रूपांतर केले जात आहे, ज्यामुळे स्थानकाची कोचिंग क्षमता वाढेल. तसेच स्थानकाच्या मुख्य प्रवेशद्वाराकडे नवीन प्लॅटफॉर्म बांधले जात आहेत, ज्यामुळे एकूण प्लॅटफॉर्मची संख्या आठ होणार आहे. या विस्तारामुळे प्रवासी वाहतूक आणि एकूण ट्रेनचा वेग चांगल्या प्रकारे हाताळण्यास मदत होईल, ज्यामुळे कामकाजात सुधारणा सुनिश्चित होईल. या प्रकल्पामुळे Chandrapur स्थानकापासून अठरा किलोमीटर अंतरावर असलेल्या balharshah railway station यार्डवरील गर्दी कमी होण्यासही मदत होईल, असे सांगण्यात आले आहे. बलारपूर स्थानकावरून सध्या मोठ्या प्रमाणात प्रवासी आणि मालवाहतूक गाड्या धावतात. Chandrapur ला पूर्ण क्षमतेचे टर्मिनल स्टेशन झाल्याने आग्नेय मध्य railway आणि दक्षिण मध्य रेल्वेशी मालवाहतूक गाड्यांचे सुरळीत आदानप्रदान सुलभ होईल, ज्यामुळे railway वेळेवर धावणे आणि कार्यक्षमता सुधारेल. प्रवाशांची सुलभता आणि सोय वाढविण्यासाठी स्थानकावर अपंगांसाठी अनुकूल शौचालये, स्पर्शमार्ग, कोच संकेत फलक आणि एकात्मिक प्रवासी माहिती प्रणाली यासारख्या आधुनिक सुविधाही पुरविण्यात येणार असल्याची माहिती मध्य रेल्वेने दिली आहे.